छत्रपतींच्या स्मृतिदिनी स्वराज्याची धग उजळली, संजय राका यांचे विचार प्रेरणादायी. बुलढाणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या स्मृतिदिनानिमित्त बुलढाणा येथे छत्रपतींचे स्वराज्य या विषयावर आयोजित चर्चासत्रात व्याख्याते संजय राका यांनी स्वराज्यासाठी लाखो मावळ्यांनी छत्रपतींच्या चरणी स्वाभिमानाने शीश समर्पित केला. हीच निष्ठा आजही मावळ्यांमध्ये स्वराज्याची धग म्हणून जिवंत आहे, असे विचार व्यक्त केले. दिनांक 4 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता शिवप्रेमी संघटना, किसान ब्रिगेड, मातृतीर्थ रणरागिणी संघटना, रमाई ब्रिगेड, राणी लक्ष्मीबाई ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटना, आझाद हिंद शेतकरी संघटना व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक शिववंदनेने करण्यात आली. चर्चासत्रात शिवव्याख्याते योगेश तायडे, प्रबोधनकार ॲड. सतीशचंद्र रोठे पाटील, ज्येष्ठ विचारवंत निखिल राणे, सुभाष भागिले, सुरेखाताई निकाळजे, बाबूराव शेलार, सतीश हिवरकर, पंचफुलाबाई गवई आदी मान्यवर उपस्थित होते. शिवप्रेमी नितीन गवई, सचिन चिटवार, गणेश हेगडे, पत्रकार विलास सोनोने व संजय एंडोले यांनी देखील छत्रपतींच्या विचारांवर आधारित अभ्यासपूर्ण मते मांडून स्मृतिदिनानिमित्त मानवंदना अर्पण केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशाताई गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन पंचफुलाबाई गवई यांनी मान्यवरांचे व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास शहरातील असंख्य शिवप्रेमी मावळे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत छत्रपतींच्या स्मृतींना आणि स्वराज्य संकल्पनेला नवा उजाळा लाभला.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की.